माझी लाडकी बहीण योजनेसाठी अडवणूक करणाऱ्या व दिरंगाई तसेच पैशाची मागणी करणाऱ्यावर कठोर कारवाई होणार, मुख्यमंत्री यांनी दिले आदेश. नुकतीच महाराष्ट्र शासनाच्या वतीने माझी लाडकी बहीण ही योजना राज्यभर कार्यान्वित करण्यात आली आहे. योजनेत पारदर्शकता असावी, गतिमानता आणि अवलंबन लवकरात लवकर व्हावे याकरिता शासनाच्या वतीने ही योजना लाभार्थ्यांना मिळण्यासाठी परिपूर्ण पारदर्शकता पाळली जात आहे. याबाबत आवश्यक प्रमाणपत्र देणे, अर्ज भरून घेणे यासह संपूर्ण प्रक्रियेत महिलांची अडवणूक केल्यास, प्रक्रियेत दिरंगाई केल्यास किंवा योजनेच्या लाभासाठी महिलांकडून पैशाची मागणी करीत असल्याचे निदर्शनास आल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कार्यवाही करण्यात यावी, अशा सक्त सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. त्याचबरोबर ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे आणि जलद गतीने होईल यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष ठेवावे. या योजनेचे सहनियंत्रण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचे निर्देशही मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले आहेत. योजनेसंदर्भात कागद योजनेसंदर्भात कागदे उपलब्ध करून देणे किंवा फॉर्म भरून देण्याचे निमित्त करून निर्माण होणारे दलाल अजिबात खपवून घेतले जाणार नाहीत. एखाद्या कार्यालयात जर असा प्रकार निदर्शनास आल्यास त्या संबंधित कार्यालय प्रमुखावर तसेच दलालांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. योजनेसाठी नावनोंदणी, अर्ज भरणे आदी कामांसाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन अर्ज करण्याची मुदत ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. योजनेच्या लाभासाठी पात्र महिलांना आवश्यक कागदपत्रे उपलब्ध करून देणे तसेच त्यानंतर योजनेचा अर्ज भरणे इत्यादी प्रक्रियेबाबत काल विधानसभा येथे मुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सविस्तर चर्चा करून योजनेची अंमलबजावणी पारदर्शक आणि जलद गतीने होईल यासाठी सूचना देण्यात आल्या आहेत. माता भगिनींचे आयुष्य बदलून टाकणाऱ्या विविध योजना राज्य शासनाने आणल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा लवकरच निर्णय घेण्यात येईल. या योजनेतील पात्र महिलांना महिन्याला दीड हजार रुपये म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये राज्य सरकार देणार आहे. यासाठी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली आहे. ही योजना म्हणजे माता भगिनींना <coughs> माहेरचा आहेर आहे. नोंदणीसाठी रांगा लावण्याची गरज नाही. या दृष्टीने चोख नियोजन करावे. लाडक्या बहिणींची कोणत्याही कारणास्तव अडवणूक होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, अशा सक्त सूचना मुख्यमंत्री शिंदे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. JANSAMUH NEWS.